Anjana Deore's Kitchen तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी आणल्या या 6 किलो कैऱ्या, याचे नाके काढले आणि दिवसभर त्यांना पाण्यात ठेवले. सगळा चीक निघू द्यायचा. हा चीक असतो ना, हा सगळा निघून गेला घाणेरडा चीक निघाला. मग ते पाण्यातून दुसऱ्या पाण्यात टाकलं आणि आता असं पुसून, हे बघा 6 किलो कैरी आणली, दिवसभर पाण्यात ठेवली, त्याची नाकं काढलं, साफ केली आणि आता पुसून वाळत ठेवली.
वाळत ठेवले.
आता कैऱ्या फोडणार. 1 किलो राईची डाळ आहे, हिला ना दिवसभर चांगलं उन्हात ठेवलं, ऊन दाखवून झालं. आता ते लोणच्यात टाकायचं आहे. 1 किलो आहे कैरी, तर 1 किलो मोरीची डाळ, ही 6 किलो कैरी, 1 किलो मोरीची डाळ. हे बघा, ही काश्मीरी घेतली मी मिरची, बघा ही काश्मीरी, ही संख्यासुरी आणि एवढीशी लवंग घेतली बघा एवढीशी. आणि ही पटना घेतली मी, सुरकतीवाली पटना घेतली. सुरकत्या पडतात ना ती पटना, म्हणजे जास्त तिखट नसते पण चव एक नंबर असते. 100 ग्रॅम होती, फोडून 50 ग्रॅम आली. आणि ही 50 ग्रॅम होती, ही साफ करून 25 ग्रॅम आली. आणि ही 10 ग्रॅम घेतली लवंगी. आणि ही संख्यासुरी असते ना आपलं पटना, सुरकत्यावाली पटना घेतली मी, अशी चपटीवाली नाही घेतली, याला चव असते, जास्त तिखट पण नसते. ही घेतली 100 ग्रॅम, साफ करून 60 ग्रॅम आली. एवढ्या मिरच्या घेतल्या ते सगळंच अर्धा किलो मिरची घ्यायला पाहिजे, सव्वा पावशेर मिरचीप्रमाणे हे मिरच्या आल्या आहेत लोणच्याला. ह्या जाड्या भरडा आता कुटणार आणि मग मसाल्यात टाकणार. हे बघा, अशा अडकित्याने कैरी कापल्या लोणच्यासाठी. कैरी फोडायची, साफ करायची आणि पंख्याखाली रात्रभर हवेशीर ठेवायची आणि वरून कापड पातळ टाकायचं, म्हणजे ती छान हवेशीर हवा लागते तिला. मग ती लोणच्यात टाकायचं. 6 किलो कैरी हिला फोडली, साफ केली आणि कपड्यावर पंख्याखाली वाळत ठेवली रात्रभर. तर हे बघा तयार अशी झाली ती छानपैकी. पण मी याला मीठ हळद काही लावत नाही, का मीठ हळद लावलं तर रस निघून जातो ना, आंबटपणा राहत नाही, म्हणून अशीच वाळवली.
ही मोहरीची डाळ आहे, ही अर्धी मी अशीच ठेवली जाड आणि ही अर्धी बारीक केली. 1 किलो डाळ आहे. मीठ बी 1 पावशेर घेतलं आहे आणि चटणी लाल तिखट आहे ना, लाल मिरच्या दाखवल्या तुम्हाला किती प्रकारची आहे, तर मिरची पण मी अशी बारीक जाडशी करून घेतली आहे, ती पण एवढी पावशेरभर आहे. ही वेलची आहे, वेलची मी ही 50 ग्रॅम घेतली. हे बघा, ही लवंग आहे, ही लवंग बी मी 50 ग्रॅम घेतली. ही बडीशोप आहे, ही बी मी 50 ग्रॅम घेतली. ही मिरी आहे, ही पण 50 ग्रॅम घेतली. हळद बी 50 ग्रॅम आहे. मेथी 25 ग्रॅम आहे. हिंग 25 ग्रॅम आहे आणि वाटीभर लसूण आहे. हे सगळं मी थोडं जाडं भरडं करेल आणि लोणच्यात टाकेल. एका भांड्यामध्ये लसूण टाकायचा, मग त्याच्यावर थोडं गरम तेल टाकायचं. असं लसूण तळला गेला पाहिजे. आता ही मेथी, असा हिंग, याच्यावर बडीशेप, हे सगळं टाकून द्यायचं. आता ही मोहरी ही जाड आहे ती टाकायची पहिले.
असं थोडं गरम तेल टाकायचं. हे सगळं ओतून द्यायचं. ही हळद, थांबा, याच्यावर ही मिरची
बोला.
थोडं गरम गरम टाकायचं, थोडं थोडं थोडं. प्रत्येक मसाला तळला गेला पाहिजे आणि काळा पण झाला नाही पाहिजे.
आता हे मीठ टाकायचं. जाडं मीठ बारीक केलं ते टाकलं. पहिलं 2-3 दिवस उन्हात ठेवलं मी मीठ आणि मग आता मिक्सरमध्ये केलं बारीक.
मसाला तयार झाला, रात्रभर त्याला थंड होऊ द्यायचं आणि मग दुसऱ्या दिवशी त्याच्यात कैऱ्या टाकायच्या आणि मग बरणी भरायची, मग लोणचं छान टिकतं.
हे बघा असं तयार केलं बघा मसाला, काय काय घेतलं सगळं दाखवलं. आता ह्या कैऱ्या अशा याच्यात टाकायच्या. आणि त्याच्या मसाल्यात चोळायच्या. याला ना घाणीचं तेल आणायचं, विकतचं तेल नाही आणायचं. घाण्या असतात ना तेलाच्या, ते तेलाच्या घाणीवर तेल मिळतं. उभं राहून तिथून तेल काढून घ्यायचं आणि घेऊन यायचं. आपण बाहेरचं तेल टाकतो ना, ते तेल काय बरेच दिवसाचं असतं. मी दादरवरून घाणीचं तेल आणलं, 10 वर्ष पण लोणचं राहतं हे. आणि असं टाकायचं. असं मसाल्याला चोळायचं आणि टाकायचं. याच्यात गूळ बिळ काहीच नाही आहे, फक्त मसाला, कैरी, मीठ असंच आहे.
हे बघा, मी आज तुम्हाला कैरीचं तिखट लोणचं बनवून दाखव आणि कसं बनवलं ते पण दाखवलंय. तुम्ही पण करा, शेअर करा आणि लाईक करा.